तरी सदरील अतिक्रमणामुळे माझ्या क्षेत्रात जाण्याचा संपूर्ण रस्ता बंद झालेला आहे. याबाबत मी अ, मुख्य कार्यकारी अधिकारी अ, नागराजन मॅडम तसेच पंचायत समिती सातारा, ग्रामपंचायत अपशिंगे मिलिटरी व police station, S P office यांना सुद्धा सर्व निवेदन दिलेले आहेत. तरी याबाबतचा लवकरात लवकर विचार करून ते सर्व अतिक्रमण निष्कासित करून घ्यावे, नाहीतर येत्या सव्वीस जानेवारी रोजी मी माझ्या संपूर्ण कुटुंबासमवेत जिल्हा परिषद सातारा येथे आत्मदहन करणार आहे. नमस्कार, माझे नाव विशाल हेमंत निकम, राहणार अपशिंगे मिलिटरी. मी अपशिंगे मिलिटरी गावचा रहिवासी असून अपशिंगे गावच्या मुख्य गाव कमानीजवळ असणाऱ्या गट नंबर पंधराशे चौतीसमध्ये माझे चार गुंठे क्षेत्र आहे. तसेच माझ्या चार गुंठे क्षेत्राला लागून अपशिंगे ते वरणे ह्या दोन गावाला जोडणारा पी डब्ल्यू डी अंतर्गत येणारा रस्ता आहे. ह्या रस्त्यावर ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीस कोणताच अधिकार नसताना बरेच वर्षापूर्वी अतिक्रमित गाळे बांधकाम केलेले आहेत. तरी हे गाळे काढून घेण्यासाठी मी ग्रामपंचायत, पी डब्ल्यू डी, जिल्हा परिषद तसेच बोरगाव पोलीस स्टेशन यांना वा वेळोवेळी अर्जाद्वारे विनंती केलेली आहे. तसेच या संदर्भा या अ, अतिक्रमणाबाबतचे सर्व पुरावे मी सर्व विभागांना दिलेले आहेत. तसेच ग्रामपंचायतीकडून या बांधकामाची अ, माहिती अधिकाऱ्याखाली माहिती घेतली असता त्यांनी कुठल्याच विभागाची कसलीच परमिशन घेतलेली आढळून आलेली नाही. प आणि ती जागासुद्धा त्यांच्या स्वतःच्या मालकीची नाही, तरी त्यांनी रेटून नेऊन ते आत आत- अतिक्रमण केलेले आहे. तरी हे अतिक्रमण लवकरात लवकर काढून घ्यावे ह्यासाठी मी गेली दोन हजार नऊपासून वेळोवेळी स प- सर्व यंत्रणांशी पत्रव्यवहार केलेला आहे. वेळोवेळी सर्व यंत्रणांना सर्व अ, कागदपत्र सादर केलेले आहेत, पण आजपर्यंत कोणीसुद्धा हे अतिक्रमण काढण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या सर ह्या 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 तरी आत्ता मी अ, मागच्या दोन महिन्यापूर्वी पी डब्ल्यू डी पंचायत समिती यांना अ, हे अतिक्रमण क- लवकरात लवकर काढून घ्याव्यासाठी अर्ज केला होता, पण त्यांनीसुद्धा ह्या कुठल्याच अर्जाकडे अर्जाचा गांभीर्यपूर्वक विचार केलेला नाही. ह्या सर्व गोष्टीला वैतागून येत्या सव्वीस जानेवारी रोजी या प्रजासत्ताक दिनी मी अ, जिल्हा परिषद सातारा येथे आत्मदहनाचा आत्मदहन करणार आहे. तरी लवकरात लवकर माझ्या या अ, विषयाचा लवकरात लवकर विचार करून मला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा ही माझी नम्र विनंती.